नमस्कार. 27 सप्टेंबरची दुर्गाउत्सवाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या शांतता समितीच्या बैठकीची विशेष बातमी. yawal येथील पंचायत समितीच्या सभागृहात आगामी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. ही शांतता समितीची बैठक शुक्रवार दिनांक 27 september रोजी दुपारी 12:30 वाजता संपन्न झाली. या बैठकीमध्ये faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आगामी दुर्गाउत्सवाच्या पार्श्वभूमीवर yawal पोलीस ठाण्याच्या वतीने पंचायत समितीच्या सभागृहात शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग या होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद कुमार गोसावी, महावितरणचे अधिकारी अशोक लाहोडे, नगरपालिकेचे कक्ष अधीक्षक राजेश गावंडे सह मान्यवरांची उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दुर्गोत्सव मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी सखोल असे मार्गदर्शन केले व त्यांच्या विविध अडीअडचणी आणि समस्या देखील जाणून घेतल्या. तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी सर्व दुर्गोत्सव मंडळाला शांततेत उत्सव साजरा करण्याच्या सूचना केल्या. या प्रसंगी शांतता समितीचे ज्येष्ठ सदस्य हाजी शब्बीर खान, मोहम्मद खान, गोपाळ सिंग पाटील, विजय सराफ, प्राध्यापक मुकेश येवले, शेख असलम शेख नबी, डॉक्टर निलेश गडे, हाजी इक्बाल खान, हाजी गफ्फार शाह, मनसेचे चेतन आडळकर, राहुल बारी, हाजी गुलाम रसूल शेख, शरद कोळी, पप्पू जोशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील बारी सह मोठ्या संख्येत शांतता समितीचे सदस्य, पोलीस पाटील आणि नागरिक उपस्थित होते.
ग्रामपंचायतनं तोडला पाहिजे. मोठ्या तुमच्याच गावातल्या लोकांचे. आम्ही आपले पत्र देऊ शकतो बा आपण फक्त एवढं की त्या ठिकाणी कुठली अडचण येऊ नये, त्यांना पत्र द्या. म्हणजे काय कोणाचं अतिक्रमण असेल, काय असेल, ते मिरवणुकाच्या मार्गात येत असेल तर ते दूर करा म्हणतो, त्वरित काढा म्हणून. काय 12 वाजेपर्यंत असंच बसणार? हा, रस्त्यावर येतात, मी पाहिलं ते kingaonला. रस्त्यावर म्हणता वाजू द्या, वाजू द्या, वाजू देणार आहे का? ट्रॅफिक अडवून काही आपलं तिथं करायचं. बस तो नंतर लोकल प्रॉब्लेम ते पाहून घेऊ. ओके, कोणाला काही सांगायचं नाही असं समजतं. मॅडम आपल्याला मार्गदर्शन करण्याची वेळ.
फर्स्ट माझ्याकडून मी तुम्हाला तुमच्याशी खूप आभार मानते की तुम्ही जे माझा फर्स्ट गणपती होता या एरियामध्ये एवढे चांगलं आणि शांतपणे तुम्ही हे पार केले. माझ्यासाठी हे चॅलेंज होता, कारण आमच्याकडे सर्व डिपार्टमेंट करून रिपोर्ट आली होती की यावलमध्ये खूप माहोल जे आहे ते टेन्स्ड आहे आणि काहीतरी होऊ शकतात. पण तुमचे कोऑपरेशनमुळे, तुमच्या सहकार्यामुळे सर्व शांतता समितीचे लोक तिथे उपस्थित होते. सर्व मंडळांनी जे काही आम्ही सांगितले त्याचं पालन केले ऑन the day of मिरवणूक. त्याच्यामुळे खूप पीसफुली आम्ही सेलिब्रेट केले गणपती. तरी thank you. जे इतर विभागचे लोक आहे, मला हे ॲक्सेप्टेड आहे की खूप प्रॉब्लेम्स आहे, पण आम्ही कोशिश करणार की MSEB आणि नगर परिषदचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते आम्ही व्यवस्थित सॉल्व्ह करणार आहे. आता रूटची पण पाहणी करणार आहे आणि जिथे जिथे खड्डे आहे ते आम्ही खड्डे जे आहे ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. शांतता समितीचे जे मेंबर्स आहे त्याचा प्रेझेन्स यावेळी पण अपेक्षित आहे. तुम्ही आमच्यापेक्षा आमची काळजी जास्त घेतले आणि एव्हरी जे काही संवेदनशील स्पॉट होता तिथे तुमचा प्रेझेन्स होता, त्याच्यामुळे खूप डिफरन्स आला. यावेळी पण हाच अपेक्षित आहे. तुम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन्स, दरवर्षीचे इन्स्ट्रक्शन सेम आहे, तुम्हाला सगळ्या माहीत आहे, पण आमची ड्युटी आहे 2-3 इन्स्ट्रक्शन्स क्लिअरली तुम्हाला सांगणार. फर्स्ट, या दुर्गा जे पूजा आहे त्यामध्ये लेडीजच्या पार्टिसिपेशन खूप जास्त आहे. आमची जबाबदारी तर आहे, पण तुमची पण आहे. तुम्ही तुमचे जे स्वयंसेवक आहे तुम्ही त्यांना सांगा की जे सोसायटी शिस्तीत नाही तिथे तुमचे फॅमिलीचे महिला, तुमचे जे नातेवाईक आहे ते एन्जॉय करू शकत नाही. वो आपकी पीठ देखने के लिए मिरवणूक का हिस्सा नहीं बनती, वो किसी कोने में बैठी रहती हैं और सारे मंडल के लड़के एंजॉय कर रहे होते हैं, वो उनका पर्पस नहीं है. हे तुमची ड्युटी आहे की तुम्ही शिस्तपणे ॲटलिस्ट म्युझिक जे आहे ते तुम्ही एक व्हॉल्यूमपर्यंत तुम्ही प्ले करा आणि तुम्ही त्यांना ऑपॉर्च्युनिटी द्या की ते पण एन्जॉय करू शकतात. जे यंग मुली आहे, जे बच्चे आहे ते पण एन्जॉय करू शकतात. सेकंड, जे काही अनधिकृत बॅनर्स आणि पोस्टर्स आहे ते तुम्ही स्वतःच्या हातात त्याच्याबद्दल ॲक्शन आहे स्वतःच्या हातात तुम्ही घेऊ नका, कारण आता MCC पण लावणार आहे आणि ते आता जर काही प्रॉब्लेम झाला आणि जे काही भांडण झाला तरी आम्हाला गुन्हा दाखल करावा लागेल आणि आम्ही तुमची मदत करू शकत नाही. जे काही तुमची म्हणणं आहे ते तुम्ही पोलीस स्टेशनला येऊ करा.
अन्यथा आम्हाला gunha दाखल करावा लागेल, तुम्हाला रेकॉर्डवर घ्यावा लागेल आणि हे तुमच्या एज्युकेशन आणि तुमच्या फ्युचरसाठी ते खूप डिझास्टरस आहे. Which brings me to the third point. तिसरा पॉईंट आहे, सगळ्याकडे मोबाईल आहे, सर्व बघतात. जे नेबरिंग डिस्ट्रिक्ट्स आहे त्यामध्ये जे मेजर कॉज ऑफ कन्सर्न आहे ते आहे सोशल मीडियाचा गैरवापर. सोशल मीडियावर तुम्ही काहीतरी अनधिकृत बॅनर, पोस्टर किंवा फेक व्हिडिओ एडिट करून स्वतःचे व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामवर तुम्ही टाकू नका. आम्ही तुम्हाला ट्रेस करणार, तुम्हाला फाइंड आउट करणार, रेकॉर्डवर घेणार, FIR register करण्यानंतर तुम्हाला आम्ही आमच्यासारखा तुम्हाला ट्रीट करणार. मतलब कि मैं अपने हिसाब से आपको ट्रीटमेंट करूंगी, वो आप लोगों को पसंद नहीं आएगा. तो कृपया करके ये चीज़ आप लोग ध्यान में दीजिए कि सोशल मीडिया को आपको उसका, आपको अभी आप छोटे हैं, जितने भी मंडल के लोग हैं, जितने यंग लड़के मेरे सामने बैठे हैं, उनको मैं डायरेक्टली एड्रेस करना चाह रही हूँ कि आपको आइडिया नहीं है कितना खराब कॉन्सिक्वेंस आएगा आपके लाइफ पर. आपको कोई भी प्रॉब्लम है, किसी भी समाज से प्रॉब्लम है, किसी भी तरह के डिस्प्ले से प्रॉब्लम है, दिखावे से प्रॉब्लम है, हमें बताएं. एक भी रिकॉर्ड अगर आपके नाम पर आ गया तो बाद में आपके हर एक प्राइवेट जॉब इंटरव्यू के लिए, प्रोफेशनल जॉब के लिए, पब्लिक एग्जाम के लिए आपकी चरित्र पड़तालनी हमारे डिपार्टमेंट के थ्रू होती है और उसमें आपको बहुत अड़चन आएगी. इसीलिए आप इस चीज़ का ध्यान दें कि आप लोग खुद के हाथ से मत लें. सारे जितने भी इतर डिस्ट्रिक्ट्स हैं उधर अभी आप लोगों ने ये चीज़ देखी है कि माहौल जो है वो अभी काफ़ी सीरियस है. आप लोग सिर्फ और सिर्फ yawal को देख रहे हैं, बट आप लोगों के पास बहुत ही पावरफुल वेपन है जो कि आपका मोबाइल, इंटरनेट. उसको देखिए कि बाकी डिस्ट्रिक्ट्स में कितना तनाव का माहौल है और ये आपके एरिया में ना हो, इसको आपको इसको इंश्योर करना है. डिपार्टमेंट से लोग अपनी प्रेजेंस बनाए रखेंगे, पर आपको ये बात ध्यान में रखनी है कि हम लोग यहाँ पे सिर्फ कुछ टाइम के लिए हैं और मिरवणूक में आप लोगों के साथ सहभागी होने के लिए, आप लोगों की मदद करने के लिए आते हैं. पर ये गांव आपका है और गांव सिर्फ आपके रहने के लिए नहीं है. गांव आपका शहर, आपका टाउन एक धरोहर जैसा होता है. उसको बाहर से भी काफी लोग आते हैं, टीवी पर देखते हैं और आपको इसी धरोहर को अपनी फ्यूचर जनरेशन को भी देना है. तो उसका एक अच्छा नाम होना चाहिए ताकि आप जो अपने भविष्य काल में किसी को दें उनको अच्छा लगना चाहिए कि आपने इतने अच्छे एनवायरनमेंट में अपने गांव का नाम रखा और अल्टीमेटली आगे उनको किसी भी तरह की प्रॉब्लम नहीं आ रही है. इसको बहुत ही सीरियसली आप लोग ट्रीट करें. मैंने ये देखा मंडलों में लड़के जब नाचते हैं, अच्छा एंजॉय करना चाहिए, बहुत टाइम से आते, बहुत टाइम बाद लोग इकट्ठे होते हैं, आते हैं, पर आपने अगर एक मंडल के सामने नाच लिया, दो मंडल के सामने नाच लिया, तो वापस आकर वहाँ पे भीड़ ना बढ़ाएं, संवेदनशील ठिकानों के सामने ज़्यादा देर ना रुकें, क्योंकि आपके जैसे हम लोगों की भी एक मर्यादा है। हम लोग भी उस टाइम पे आप इंजॉय कर रहे हैं तो आपको रोकना नहीं चाहते, पर इतने समय तक अगर आप संवेदनशील जगहों के सामने अगर खड़े रहकर नाचेंगे, उसका क्या परिणाम होगा ये आपको भी नहीं पता, और अगर ऐसा कुछ हो गया तो हम लोग उसका दुष्परिणाम आप पर लाना नहीं चाहते। इसीलिए आपसे ये रिक्वेस्ट है कि संवेदनशील जगहों के सामने जो yawal शहर में बहुत सारी हैं, कृपया करके वहाँ पे आप लोग ज़्यादा देर खड़े होकर किसी भी तरह का प्रदर्शन ना करें। ये सारी सेलिब्रेशंस एमसीसी लगने के बाद होने वाली हैं, इसीलिए आप लोगों से रिक्वेस्ट है कि डिसिप्लिन जो है वो आप लोगों को थोड़ा दिखाना पड़ेगा, जो मुझे गणपति के टाइम पे थोड़ा सा एब्सेंट लगा। हर एक मंडल के पास एक वही होनी चाहिए। और अगर आप सच में गणपति के, दुर्गा देवी के भक्त हैं तो आपको इसको अपनाना ही पड़ेगा, क्योंकि ये आपकी भक्ति का भी टेस्ट है। आप लोग कितने अच्छे से सेलिब्रेट करना चाहते हो, आप लोग दूसरे डिपार्टमेंट्स के साथ, दूसरे लोगों के साथ कितना कोऑपरेट करते हो, ये आपके भक्ति, आपके डिसिप्लिन का टेस्ट है। और अगर आप लोग कोऑपरेट करोगे तभी हम लोग अच्छे से कर पाएंगे, वरना अकेले हमारे हाथ में कुछ नहीं है। हर एक के पास वही होनी चाहिए। आपको एक एक होमगार्ड स्थापना से लेकर विसर्जन तक दिया जाएगा, वो होमगार्ड आपके पास रहेगा। उससे हम इतना इंश्योर करेंगे कि आपके मंडल के, आपके दुर्गा देवी की किसी की भी विडंबना ना हो। आपको अपने स्वयं सेवक को आगे रखना है। मंडल के विसर्जन के दिन, मिरवणूक के दिन हम लोग कुछ ऐसे लोगों से बात कर रहे होते हैं जिनको हमने किसी भी मीटिंग में नहीं देखा। वैसे लोगों से बात करने का, वैसे लोगों को अगर आप अथॉरिटी दे रहे हो कि आपके मंडल के लिए आके बोलें, तो आपका भी प्रभाव कम पड़ता है और हमारे बात करने का भी कोई अर्थ नहीं होता। इसीलिए कम से कम जो लोग यहाँ पे अपने मंडलों का प्रतिनिधित्व करने आए हैं, कृपया करके वही लोग मिरवणूक के दिन भी, विसर्जन के दिन भी हमें मिले। हम ये चाहते हैं कि आपकी परंपरा का भी मान हो, पर जब तक की परमिशन हम लोग मैक्सिमम आपको दिला पाएंगे, उतना हम कोशिश करेंगे कि उस दिन तक, उस समय तक आपके पास परवानगी हो। पर अगर ऐसा नहीं हुआ तो आपसे रिक्वेस्ट है कि आप लोग भी सीमा को पुश ना करें। जिस दिन की परमिशन है, जितने समय की परमिशन है, उतने में आप लोग अपना अच्छे से एंजॉय करें और अच्छे से जाके मिरवणूक में सेलिब्रेट करके विसर्जन करना. मेरी तरफ से आने वाले सभी और फेस्टिवल्स के लिए खूब खूब शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद मॅडम. खूप मोलाचं आपण मार्गदर्शन केलं. फार महत्वाचे मुद्दे मॅडम आपण या ठिकाणी दुरुस्त केले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोशल मीडिया, ध्वज, बॅनर्स, बिहेवियर, या ज्या गोष्टी आहेत, याबद्दल त्यांनी जे सांगितलं या फार गंभीर गोष्टी आहेत, त्या लक्षात घ्या. ही आपली जबाबदारी आहे. ज्यावेळेस आपण सण उत्सव साजरा करतो, ध्वज, पताका सगळं लावतो आणि विसरून जातो, ही पण आपलीच जबाबदारी आहे. आणि पोस्टर लावतो, ते काढून घेणे पण आपली जबाबदारी असते. आपण नाही काढत, आम्ही नगर परिषदेला सांगून ते काढून घेतो, तिथे हरकत घेतात. तसं करता कामा नये. मॅडम, या ठिकाणी आपण आलात आणि आम्हाला सर्वांना फार बहुमूल्य मोलाचं मार्गदर्शन केलं. नाही मॅडम, आपण सगळं कव्हर केलेलं आहे, माझ्याकडे काहीच नाही. मी आपलेच मुद्दे रिपीट करेन की आपण या गोष्टी महत्वाच्या या लक्षात घ्या. MCC तुम्हाला समजलं नसेल, MCC model code of conduct, बरोबर आहे. मॅडमचा दोन दिवस उल्लेख आहे, MCC के बाद लगने वाला. MCC means आपली आदर्श आचारसंहिता ती जारी होणार आहे ह्या दरम्यान, म्हणून त्याचं पण तुम्ही भान ठेवायचं आहे, बरोबर आहे. काही गोष्टी म्हणजे तुमच्या लक्षात आल्या नसतील मॅडमचं, फक्त ते तुम्ही ह्या गोष्टी मॅक्झिमम समजलेलं आहे, परंतु माझं काम की तुम्हाला अजून डीपली ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं की कधी कधी कळत नाही. आता मॅडम म्हणजे मला आपण एक सर्वांनी मॅडमचं टाळ्या वाजवून स्वागत करा की ते मराठीत बोलल्या. बघा, मॅडम दिल्लीच्या राहणार आहे आणि त्यांना महाराष्ट्रात येऊन किती किती दिवस झाले असतील. आपण ढंगाने हिंदी पण बोलू शकत नाही. त्यांनी इकडे येऊन ते आपल्या मराठी भाषेत आपल्याशी संवाद साधायचा प्रयत्न करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.